सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्याच्यात घातलेले आहे साबुदाणा भिजत, ह्यांचा आहे उपवास. तर चला दाखवते आज स्वयंपाकामध्ये काय काय बनवायचं आहे. चपात्या बनवून घेतल्या आत्याने, भाकरीसाठी पीठ आणलं आहे. आणि इकडे ना हे घेवड्याच्या बिया आहे ना उकडून ठेवल्यात मीठ घालून, त्यांना खूप छान लागतात खायला ना, आम्हाला सगळ्यांनाच आवडतात. मग आम्ही काय करतो, हे बघा केवढ्या मऊ अशा छान उकडून निघल्यात. चुलीवरती आरावरती उकडायला ठेवल्या होत्या. भाजी बनवायची आहे हरभरा. मी थोडीशी मिक्सरमध्ये भाजी वाटून आणली आहे कारण थोडं गडबड आहे, नाहीतर मग हातानेच चुरतो. आणि फोडणी घालून घेतली आहे भाजीसाठी. तर तेल घातलं, मग जिरे घातली, कढीपत्ता, थोडंसं लसूण खुडून आणि थोडी हळद घातली कारण लाल तिखटची भाजी बनवायची. आणि वातावरण कसं झालेलं आहे, खूप ऊन झाले गावाकडे, इतका उन्हाचा त्रास होतोय. आणि आमची मांजरं चपात्या गरमागरम खाऊन झोपलेली आहेत. काय झालं होतं, बरेच दिवस वांदं झालं होतं गव्हाच्या पिठाचं, मग नवीन गहू झाले रानातले आणि मग नंतर लगेच दळण आणलं आणि छान छान चपात्या मांजरांसाठी. तर चला दाखवते आमचे ससे भाऊ. तर माझी झालेली आहे पूजा वगैरे. आता मी भाजी फोडणीला घातली आहे आणि मी जाणार आहे कपडे धुवायला. चला म्हणलं दाखवावे ससे भाऊ. तर ससे भाऊ निवांत झोपलेले आहेत. तर तुम्हाला कोणाकोणाला मांजर आवडतं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर खूप आवडतात, म्हणजे मला प्राणीच खूप आवडतात. तर आत्यांचा चालू आहे स्वयंपाक. येणार आहेत त्या दोन्ही मावश्या आज. आज आम्हाला तोडायची भेंडी, घेवडा. आणि ही आमची माऊ कुठे गेली बघा, तिथं उंदरेत वरती. काय आमचं जे पुढं आम्ही छप्पर केलेलं आहे तिथे ना लाकडं लाकडं आहेत, त्याचा भुसा म्हणजे हे पडतं, पीठ पडतं म्हणून आम्ही वरून नेट लावून टाकलेले. तर त्या नेटच्या आत उंदरं होती, त्याच्यासाठी माऊ वरती चढली आणि ओरडती आहे. तिला काय झालं आहे काय माहिती, उतरता येत नाही आहे काय काय माहिती, त्याच्या आतमध्ये गेली आहे. अशी ही माऊ उद्योगी आहे. पण खरं सांगायचं म्हटलं तर ही आल्यापासून आमच्या घरातली सगळी उंदरं गायब झाली आहेत. आमचे सासूभाऊ आणि सोना तर काय आज दिवसभर आलेलीच नाही आहे. पहाटे येते ती, मग मी उठलेली असते तेव्हा ती आलेली असते आणि तेव्हापासून ओरडत असते. मग तिला आहे ना चपाती मी ठेवलेली असते, मग एक चपाती तिला द्यायची, मग ती निवांत झोपते. मग आमचे ससेभाऊ आणि सोना ह्यांना झोपण्याशिवाय काही येत नाही. मग ही दोन मांजरं आल्यापासून ना आमच्या घरातले उंदरं कमी झाले. जाऊ दे, कोण तर काम करते. तर चला रानामध्ये जायचे, रानातली कामं दाखवते. तर भेंडी तोडत होतो. भेंडी तोडून जर काय झालं, भेंडी आम्ही ना आत्याने मी आदल्या दिवशी तोडली होती, तर थोडीशी भेंडी तोडायची राहिली होती. आम्ही दिवसभर दोघींनी 50 किलो भेंडी तोडली. आणि भुईमुग केवढा छान हिरवागार झाला आहे. बाजूने कडबळ पेरलं होतं ते पण खूप छान हिरवगार झाले. मग हे रान काय होतं कांद्याचं असल्यामुळे ह्याच्यामध्ये ना कांद्याची पात खूप उगवली आहे, तर ती काढायची आता. आणि हे बघा जवसाला फुलं पण खूप छान लागलेली आहेत. आता रिटर्न भुईमुग खुरपायला आला आहे, मामाने पाणी दिलेलं आहे. आता वापसा झाला की परत भुईमुग खुरपायचा. आणि दोन्ही मावश्या मी घरी निघालो होतो. चला म्हणलं जाता जाता भुईमुग एकदा दाखवावा हिरवागार झालेला. आता जाऊन आम्हाला तोडायचा आहे घेवडा. तर आधी म्हणलं भेंडी तोडून घ्यावी, मग कंटाळा येतो. तर मग काय केलं, भेंडी तोडून आल्यानंतर दिवसभर आम्ही घेवडा तोडला. दुपारी जेवणाची सुट्टी, जेवण केलं. मग आता काय झालं, तोडत तोडत आता घेवडा काय झालेला आहे, त्याचा असं बहर संपल्यासारखा झाला, खूप उन्हाने वाळून गेलेला आहे. पण तरी म्हणलं निबर घेवडा हा काढून टाकावा.
तोडून पाठवायचा. खूप निबर झाला आहे, पण काय करतो, हा घेवडा आम्ही पाठवतो हैदराबादला, तिकडे असाच निबर घेवडा लागतो. म्हणून काय केलं आम्ही, घेवडा तोडून घेतला. आता जायची आम्हाला घरी जायची तयारी, कारण आता आम्हाला घरी जाऊन घेवडा निवडायचा आहे. त्यात पाणी पितायत मावशी, खूप ऊन झाल्यामुळे सारखं पाणी प्यावं लागते, तहान लागते. पाणी प्यायला बसलो मग आणि इथून मग परत जायचं होतं घरी. दिवस मावळत चालतं, 5:30 झाले होते. कारण आम्हाला घरी जाऊन ना घेवड्यातल्या सगळ्या शेंगा निवडायच्या होत्या, म्हणजे ज्या सुकलेल्या शेंगा असतात त्या बाजूला काढायच्या होत्या. मग चला म्हटलं मावशींना आता काय 4 दोऱ्या तरी आमचा घेवडा तोडायचा राहिला होता. बघा एवढं सगळं निवडत बसावं लागतं. मग ह्या मावशी घरी यायच्या आधी 3 पिशव्या भेंडी झाली होती, म्हणजे 30 किलो भेंडी आम्ही तोडली होती. आणि हा जो इकडे घेवडा पडला हा सगळा घेवडा सुकलेला आहे. काय झालं, उशीर झाल्यामुळे घेवडा सुकला आणि हे बघा एवढी भेंडी खराब निघली. म्हणजे खराब म्हणजे ती फक्त निबर आहे, शेळ्या खातात त्यांना. आता ह्या शेंगा पण मी काय करणार आहे, सुकत घालणार आहे उन्हात आणि थोडे थोडे सगळ्या शेळ्यांना खायला द्यायच्या. मामा पिशवी धरतायत, हे निवडतायत तिघीजणी मिळून आणि मी बनवते चहा त्यांच्यासाठी. मग छान असा सगळ्यांना चहा बनवला. मावशांनी दोन्ही घेवड्याच्या शेंगा निवडल्यानंतर चहा घेतला. बघा वातावरण संध्याकाळचं कसं झालेलं आहे, छान गावाकडचं. खूप वेळ जातो हे भराभरी करायची म्हणला. गणेश काय करतो, थोडा वेळ निवडू लागतो आणि मग इथून पळ काढतो, जातो काहीतरी खेळ खेळायला. मग त्यांना पण भरपूर साऱ्या घेवड्याच्या शेंगा दिल्या, भेंडी दिली. असं होतं आजचं रानातलं काम. घेवडा तोडला, भेंडी तोडली आणि छान अशी निवडून पिशव्या भरून ठेवल्या, कारण आता लवकरच गाडी येईल आणि मग सगळ्या पिशव्या घेऊन जाणार. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगत जा. आमच्या गावाकडचे छान असे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण सांगत जा आणि हे आमचं सॅम्पल कसं वाटलं ते पण सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ.